हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialsवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उद्याच्या पेपरसाठी IMP मुद्द्यांवरती प्रश्न बघणार आहोत. उद्याचा पेपर आहे सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग, TYBA PSY 308. या बुक्समधून आपण IMP topics बघणार आहोत की ज्याच्यावर आपल्याला प्रश्न येतील. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. पेपर पूर्ण व्यवस्थित लिहायचा, मनाच्या भाषेत पेपर लिहायचा, पेपर कोरा ठेवायचा नाही, पेपर पूर्ण लिहायचा. उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला 40 मार्काचा पेपर आहे, 1.5 तासाचा पेपर आहे. या व्यतिरिक्त मी तुम्हाला यूट्यूब शॉर्टवरती प्रश्नपत्रिका अपलोड करणार आहेच. याच्यात मी तुम्हाला IMP topic सांगत आहे आणि आणखी ह्या व्यतिरिक्त तुम्हाला मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेतून प्रश्नांचे ॲनालिसिस करून अभ्यास करून जायचा आहे, जेणेकरून तुमचा कोणताच प्रश्न सुटणार नाही आणि तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. तर सर्वात पहिला लेसन आहे आपला संशोधनाची गरज. याच्यावरती संशोधन प्रक्रियेतील विविध पायऱ्यांची ओळख कशी, हे असे स्टारवरूनच तुम्हाला प्रश्न येईल, संशोधनावरूनच एखादी प्रश्न येईल. तुम्ही संशोधनाचा जो लेसन आहे तो व्यवस्थित तुम्ही अभ्यास करून जायचा आहे. याच्यात तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न विचारले जातील. त्यात तुम्हाला संशोधनाची उद्दिष्टे किंवा समस्या आणि समस्या निर्मिती असे प्रश्न विचारले जातील. अभ्युपगम याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो किंवा अभ्युपगम मांडण्याचे निकष स्पष्ट करा. तर हे लेसन एकचं झालं. लेसन क्रमांक आहे 2, प्रदत्त संकलन. यात दुय्यम प्रदत्त, प्राथमिक प्रदत्त, प्रदत्ताविषयी तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. मोस्ट IMP व्यवस्थित करून जायचं किंवा निरीक्षणाचे प्रकार स्पष्ट करा, हे करून जायचं. मुलाखत पद्धती, याच्यातून तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ शकतो, म्हणून सर्व टॉपिक्स थोडे थोडे वाचून जायचे, व्यवस्थित अभ्यास करून जायचा. दूरभाषाद्वारे मुलाखत. नंतर पुढचं आहे प्रायोगिक पद्धतीचे स्वरूप, समस्या निश्चिती, परिवर्त्याची व्याख्या स्पष्ट करा, मोस्ट IMP येऊ शकतो. पुढचं लेसन आहे प्रयोगाची पूर्वतयारी, प्रयोगाची कृती आणि अहवाल लेखन. याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना तुम्हाला उद्दिष्टे आणि विवेचन सारांश वाचून जायचं आहे.
प्रयोगाची पूर्वतयारी हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, IMP, किंवा त्याचे उद्दिष्ट किंवा स्वरूप असा प्रश्न येऊ शकतो. परिवर्तन निश्चित करणे असा पण प्रश्न येऊ शकतो तुम्हाला त्याच्यावरती. नंतर आहे मनोमापन सांख्यिकी, हे दुसरे पुस्तक आहे. याच्यामधून तुम्हाला मनोमापन मापनाचा इतिहास, याच्यावरती मनोमापनावरती एखादी प्रश्न येऊ शकतो, नाहीतर येऊ शकत पण नाही. विश्वसनीयतेवर परिणाम करणारे घटक हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, याचा अभ्यास करून जायचा. मानदंडावरती एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो, म्हणून याची माहिती व्यवस्थित वाचून जायची. मानसशास्त्रीय चाचण्यांचे प्रकार हे पण तुम्ही अभ्यास करून जायचा आहे, याच्यावर आला तर येऊ शकतो प्रश्न. बुद्धिमापन चाचण्या, नंतर आहे हे पण करून जायचं. आत्मनिवेदन तंत्राच्या मर्यादा, प्रेक्षेपण तंत्राची वैशिष्ट्ये आला तर येऊ शकतं, नाहीतर नाही. सर्जनशीलता या शब्दावरती प्रश्न तयार येतोच. सर्जनशीलता IMP most, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. किंवा सर्जनशीलतेचे प्रकार स्पष्ट करा किंवा त्याचे टप्पे स्पष्ट करा. सर्जनशीलता या शब्दावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. पुढचा लेसन आहे प्रदत्ताचे विश्लेषण व सांख्यिकीचा वापर. सांख्यिकीचे स्वरूप आलं तर येऊ शकतं प्रश्न. प्रदत्त आणि त्याचे वर्गीकरण, प्राप्तांकाचे प्रकार विचारू शकतात किंवा प्राप्तांकाची आलेखात्मक मांडणी हे तर येईलच तुम्हाला, IMP आहे मोस्ट, बरेच वेळेस परीक्षेत आलेला आहे. किंवा तुम्हाला असं पण विचारू शकता की तुम्ही एखादी आलेख काढून दाखवा याच्यावरती प्राप्तांकावरती, तर तुम्हाला असा आलेख काढून दाखवावा लागेल. वर्गांतर वारंवारिता याच्यावरती तुम्हाला बहुभुज आलेख काढा असं पण येऊ शकतो प्रश्न, असं परीक्षेला आलेला आहे. तर बहुभुज आलेख काढा, तर ह्या आलेखाची प्रॅक्टिस करायची. जसे मी व्हिडिओ अपलोड केले आहेत त्यातून तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, काही बुक्समधून करा आणि उद्याचा पेपर व्यवस्थित लिहा. स्तंभालेख पण विचारू शकता की स्तंभालेख काढा, आकृती काढावी लागेल, माहिती लिहावी लागेल, याचे मार्क्स व्यवस्थित मिळतील. किंवा पाय चार्टबद्दल माहिती विचारतील तर पाय चार्ट तुम्हाला आला पाहिजे. त्यानंतर आहे केंद्रीय प्रवृत्ती व त्याची मापके. या लेसनमधून तुम्हाला केंद्रीय प्रवृत्ती व त्याची मापके येऊ शकतो.
हा प्रश्न. मध्यगावरती विचारला जाईल प्रश्न किंवा विचलन मापकाचे प्रकार हे पण येऊ शकतं. विचलन म्हणजे काय किंवा मध्यगाचा विचारू शकता, भूमिष्ठबद्दल विचारू शकता. बस एवढेच कमी लेसन आहे, तर याच्यामधूनच तुम्हाला प्रश्न येणार आहेत. 40 मार्काचा पेपर आहे, पेपर व्यवस्थित लिहायचा आहे, पेपर कोरा ठेवायचा नाही, मनाच्या भाषेत का होईना पेपर पूर्ण लिहायचा आहे. सर्वांना या पेपरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.